राज्य मंडळाच्या सर्व प्राथमिक, माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शाळातील विद्यार्थ्यांना 2 मेपासून उन्हाळी सुट्टी जाहीर करण्यात आली आहे. तसंच उन्हाळ्याच्या सुट्टीनंतर विदर्भातील सर्व शाळा या 1 जुलैपासून सुरू करण्यात येणार आहेत.
राज्य मंडळाच्या प्राथमिक, माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शाळांच्या उन्हाळी सुट्टीच्या कालावधीत एकवाक्यता आणि सुसंगती आणण्यासाठी सूचना निर्गमित करण्यात आली आहे. या अनुषंगानं राज्यातील राज्य मंडळाच्या प्राथमिक, माध्यमिक व उच्च माध्यमिक शाळा वेळापत्रकानुसार सुरू असल्यास अथवा शाळांमध्ये महत्त्वाचे शैक्षणिक उपक्रम राबविण्यात येत असल्यास विद्यार्थ्यांना सुट्टी जाहीर करण्याबाबत शाळा प्रशासनानं त्यांच्या उच्च स्तरावर उचित निर्णय घ्यावयाचा आहे. पुढील शैक्षणिक वर्ष 2024-25मध्ये vidharbh वगळता इतर सर्व विभागातील राज्य मंडळाच्या शाळा शनिवारी 15 जून रोजी सुरू करण्यात येतील. जून महिन्यातील विदर्भाचं तापमान विचारात घेता उन्हाळ्याच्या सुट्टीनंतर राज्य मंडळाच्या शाळा 30 जून रोजी रविवार येत असल्यानं सोमवार 1 जुलैपासून सुरू करण्यात येणार आहेत.